महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख या विभागांतर्गत गटक संवर्गातील सरळसेवा सरसकट भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पाहू शकता, गटक संवर्गातील नऊशे पाच जागांसाठीची पदभरती प्रक्रिया जाहिरात देण्यासाठीची जी तयारी आहे, पूर्वतयारी ही हालचाली सध्या सुरू झाल्या असून याबाबतचे अपडेट जे आहे, अंतर्गत परिपत्रक जे आहे आपल्याकडे आपल्या हाती लागलं आहे, आपल्याकडे ही अपडेट प्राप्त झाली आहे. तर नक्की कोणत्या जो विभाग आहे, विभागाने आहे ही जाहिरात येणार असून कोणत्या विभागासाठी किती जागा आहेत याची आकडेवारी माहिती प्राप्त झाली आहे. गटक संवर्गातील जी पदभरती आहे, विविध पदे असतील यामध्ये, तर कोणकोणती पदे असतील या संदर्भात सुद्धा माहिती लवकरच प्राप्त होईल. तर यामध्ये पाहू शकता एकूण किती संवर्गांमध्ये, किती विभागामध्ये किती जागा आहेत आणि अंतर्गत परिपत्रकामध्ये काय काय म्हटलं आहे हे आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. या पद्धतीने हे परिपत्रक उपलब्ध झा झालं आहे. पाहू शकता, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत हे परिपत्रक सव्वीस ऑगस्टचं आहे. याच्यावर जे स्वाक्षरी आहे पाहू शकता अठ्ठावीस ऑगस्टची आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट आहे. आणि याचाच अर्थ ही पदभरती प्रक्रिया जाहिरात सप्टेंबर महिन्याच्या या महिन्यामध्ये येणार आहे. पाहू शकता सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात येऊ शकते. डिटेलमध्ये यामध्ये काय काय म्हटलं आहे, उपसंचालक भूमी अभिलेख पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर हे जे विभाग आहेत या विभागांसाठी हे जाहीर करण्यात आलं आहे. विषय पाहू शकता, भूमी अभिलेख विभागातील गटका संवर्गातील रिक्त पदे ही सरळ सेवेने भरण्याबाबत. याबाबतचा जे आकृतीबंध आहे हे हा या अगोदरच मंजूर झाला होता. पाहू शकता, उपरोक्त विषयांकित कामी संदर्भीय पत्र इकडील कार्यालयास प्राप्त झाले असून यासोबत छायाप्रत पाठवण्यात येत आहे. आणि सदरचे पत्रात भूमी अभिलेख विभागातील गटक संवर्गातील सरळ सेवेने माहे मे दोन हजार पंचवीस अखेरची रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे मान्यता अगोदरच प्राप्त आहे. आकृतीबंध शासनाकडून जी आरनुसार अगोदरच मान्य करून देण्यात आला आहे. मे दोन हजार पंचवीस अखेर एकूण नऊशे पाच जागा विविध विभागांतर्गत रिक्त आहेत आणि त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपल्या विभागातील गटक संवर्गातील माहे मे दोन हजार पंचवीस अखेर सरळ सेवेने आपल्या विषयाचे रिक्त पदांची माहिती यापूर्वीच खालीलप्रमाणे या कार्यालयाकडे सादर करण्यात आली आहे. पाहू शकता, मे दोन हजार पंचवीस अखेरची रिक्त पदे आहेत यासाठीची पदभरती प्रक्रिया सप्टेंबर महिन्यामध्ये याच महिन्यामध्ये भूमी अभिलेख विभागाकडून जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. आकृतीबंधामध्ये एकूण किती मंजूर पदे आहेत, पुणे विभाग पाहू शकता आठशे बत्तीस पदे आकृतीबंधानुसार मंजूर आहेत. सेवा प्रवेश नियमानुसार सरळ सेवेच्या पदांची टक्केवारी ही पंच्याहत्तर टक्के इतकी आहे. भरलेली पदे ही पाचशे एक्केचाळीस असून रिक्त पदे ही त्र्याऐंशी इतकी आहेत.
मुंबई विभाग एकूण सहाशे सत्तर आकृतीबंधानुसार मंजूर आहेत आणि रिक्त पदे दोनशे एकोणसाठ असणार आहेत. पाहू शकता या जागांसाठी पदभरती प्रक्रिया ही राबवली जाईल. नाशिक विभागासाठी रिक्त पदे एकशे चोवीस आहेत. छत्रपती संभाजीनगर दोनशे दहा, अमरावती विभाग एकशे सतरा आणि नागपूर विभाग एकशे बारा अशी तब्बल नऊशे पाच जागा असून गटक संवर्गातील या जागा असणार आहेत आणि या पदभरतीसाठीची जी जाहिरात आहे ही लवकरच विभागाकडून जाहीर केली जाऊ शकते. तर या अंतर्गत आपल्याकडे जी आकडेवारी माहिती प्राप्त झाली आहे, नऊशे पाच जागा गटक संवर्गातील विविध पदांसाठीची पदभरती प्रक्रिया भूमी अभिलेख विभागाकडून कार्यवाही युद्धपातळीवर सुरू असून याच महिन्यामध्ये जाहिरात जी आहे पंधरा किंवा वीस तारखेच्यापर्यंत ही जाहिरात उपलब्ध होऊ शकते. नऊशे पाच जागा असून भरती प्रक्रिया जी आहे टी सी एस मार्फत घेतली जाऊ शकते. सरळ सेवा भरती प्रक्रिया असणार आहे. आता कोणकोणती पदे असतील, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होईल, टी सी एस की I B P S या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्याकडे माहिती अपडेट प्राप्त होईल की कशा पद्धतीने ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या पद्धतीने भूमी अभिलेख विभागांतर्गत गटक संवर्गाची नवीन सरळ सेवा पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.